आज मी मुगाच्या डाळीपासून हलका फुलका टेस्टी आणि पौष्टिक असा नाश्ता बनवला. तर यासाठी मी एक वाटी मुगाची डाळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून भिजत घातली होती. 2 तासासाठी डाळ भिजत घालायची आहे. आता ही वाटून घ्यायची आहे. वाटताना यामध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण घालायचं आहे आणि जाडसर वाटून घ्यायचं आहे हे सगळं. एकदा वाटून घेतल्यानंतर यामध्ये मी 2 चमचे रवा, 2 चमचे बेसन घातलं आहे, अर्धा चमचा साखर घातली. यानंतर हे अगदी बारीक असं वाटून घेतलं, बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं हे छान फेटून घ्यायचं आहे, ज्यामुळे यामध्ये इनो, सोडा असं घालायची गरज पडणार नाही. पीठ छान हलकं झालं, हे बाजूला ठेवूया आणि टोमॅटो कांद्याची चटणी बनवूया. तर इथे मी पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. यामध्ये उडदाची डाळ घालायची आहे, चण्याची डाळ घालायची आहे. यानंतर 2 लाल मिरच्या घातल्यात, कांदा घातला, लसूण घातले, परतून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये टोमॅटो घालायचं आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि आता कांदा टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत हे सगळं मी परतून घेतलं. थोडीशी चिंच घातली, ही चटणी वाटून घेतली. यानंतर यामध्ये मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी घातली आहे. मस्त चटपटीत अशी कांदा टोमॅटोची चटणी तयार झाली. आता आपण डोसे बनवूया. तर तयार पिठामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि डोसा याचा पसरवून घेतला. अगदी कुरकुरीत पातळ असा पेपर डोसा या रेसिपीने तुम्ही तयार करू शकता. तुम्हाला जर डोसा खायचा असेल, डोस्याचं पीठ घरी नसेल तर तुम्ही मुगाची डाळ भिजत घालून असा झटपट डोसा तयार करू शकता. मुगाच्या डाळीपासून बनवला आहे, त्यामुळे अगदी हलका फुलका असा नाश्ता आहे. क्रिस्पी कुरकुरीत असा हा डोसा तयार होतो. तर या मुगाच्या डाळीच्या डोस्याची पूर्ण रेसिपी तुम्ही चॅनलवर पाहू शकता आणि अशा छान छान रेसिपीजसाठी Chhaya's Recipesला नक्की सबस्क्राईब करा.